अरे बाई वहिनी, तुम्ही दोघी काही काम होतं का माझ्यासोबत? हां, काही काम आहे तुम्हाला? दोघीच्या दोघी कशा काय आल्या बाप्पा? काही अर्जंट काम आहे का?
मोहिनी, मी काय म्हणून राहिली, आपल्या दोघीत जे गोष्टी झालेली आहे ते सांगू नको रोहिणीला. आपल्याला परफेक्ट पुरी गोष्ट माहीत झाल्याशिवाय हिला काही सांगायचं नाही आहे. होऊ शकते आपण गलत असू शकतो. हां, फालतू का फालतू हिला काही ते गोष्ट सांगू नको. जे तुझ्या मैत्रिणीला आपण सांगायला सांगितलेलं आहे ना, हां ते काही सांगू नको हिले.
हो ताई, मी एवढी बी पागल नाही आहे. नाही नाही, अं, सांगणार नाही. पुरी गोष्ट आपल्याला पक्की माहीत झाल्याशिवाय रोहिणी ताईला काहीच नाही सांगायचं आहे आपल्याला.
नाही कसं बोलण्या बोलण्यात निघू शकते त्या तोंडातून, तेच म्हटलं मग मी ना.
नाही नाही, तुम्ही टेन्शन नका घेऊ, त्या गोष्टीच्याबद्दल निष्काळजी राहा. काय दोघीच खुसूर खुसूर करू राहिल्या, काय गोष्ट काय? रोहिणी ताई काय म्हणून राहिला? अं, बोला त्याच्यासोबत.
काही नाही वा, अशीच बोलायला आली त्यासोबत. कोण त्यासंग बोलू नाही शकत का?
नाही नाही वा, येऊ शकतो ना बोलायला. हां, मला वाटलं काही कामच आहे का? तसा बी बाईचा दिमाग आजकाल फाईव्ह जीच्या स्पीडनं काम करू राहिला ना. <laughs>
काय फाय जी काय फोर जी लावलं होतं ना?
नाही, आजकाल बाईचा दिमाग जास्त काम करू राहिला ना, म्हणून म्हटलं.
जेव्हा बहिणीवर आपत येत असते ना तेव्हा दुसऱ्या बहिणीचा दिमाग आहे ना टेन जीच्या स्पीडनं बी चालू शकते, माहीत आहे?
बस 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 झालं ताई. हं, काही बोलू राहिल्या. ये ना बाई, उभीच राहशील का? या ना वहिनी, बसा ना. नाही नाही, बसा बसा. हां बोल, काय खबर आहे? हं? मला वाटलंच काही ना काही खबर असेल, काही ना काही विचारायला आली तुम्हाला.
नाही व, काही विचारायला नाही आली मी, असंच बोलायला आली ती. म्हटलं आला का बुवाचा फोन घेऊन आलता का?
कोणाचा, आदित्यजीचा?
हो हो, त्याचा आलता का फोन घेऊन?
नाही, सध्या तर नाही आला, रात्री आला होता.
चांगले बोलले का बुवा त्यासोबत? हं?
चांगले बोलले का म्हणजे असंच नॉर्मल, जेवण झालं का, खाण झालं का, असंच.
असं काही असं बोलत नाहीत का, प्यारभरी बाते, कशी आहेस, काय आहे, असं तसं?
<laughs> बाई बोलायचं काय तुले, काय विचारायचं काय? <laughs>
नाही असं बोलतात ना चांगल्या ना. आता काय सांगू असं, अं, कशी आहे तू, आता काय सांगू, आता काय बोलू मला हे समजून नाही राहिलं.
बाई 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 बाई, थांब थांब, काही विचारूच नको तू, काय बोलूच नको. चांगले बोलतात ते माझ्यासोबत.
नाही तू म्हणे ना फोन नाही करत असं तसं.
हं, फोन तर ते पहिल्यापासून नाही करत.
असं असं फोन नाही करत आहे ना, मग तुला काही असं वाटत नाही का की बा फोन काऊन नाही करत असं तसं?
कसं काय नाही वाटत करतात ना ते फोन मला.
पाच आणि दहा मिनिटाच्या वर तर तुला फोनवर बोलताना नाही पाहिलं पाहिजे ना. हं त्या मोहिनीला विचार बरं. हां विचार इले, प्रेम इले दिवसातून किती वेळा फोन करते विचार. त्या आनंदीले बी जगदीश दिवसातून किती वेळा फोन करते. तुले काऊन आदित्य फोन नाही करत बा? हां यायचे तर लग्न झाले तरी यायचे नवरे यायले किती वेळा फोन करतात. हां तुले काऊन नाही फोन करत बा? हं?
बाई अं, भाऊजी तुला किती वेळा फोन करते हं? ते सांग बरं तुम्हाला, तू सांग.
माई गोष्ट सोड ना वा, माई गोष्ट सोड ना. तुला माहीत आहे ना माय कसं आहे तर. तुझे भाऊजी कोणत्या रंगाचे आहे माहीत आहे ना तुले? मला असं वाटते त्याच रंगाचा हा आदित्य नाही निघाला पाहिजे. नाही तर मोठ्या बहिणीचं तसंच आणि लहान बहिणीचं बी तसंच असं वाटते मला. गलत नको समजू तू.
नाही नाही बाई, गलत नाही समजत आहो मी. मग आता सांग काय करायचं ते सांग तुम्हाला. लग्न तोडायचं?
नाही नाही वा, ते नाही म्हणून राहिली मी. मी हे म्हणून राहिली, हां तू आहे ना आशा करणं सोडून दे त्या पोरापासून. हां जे होईन ते पाहून घेऊ समोरच्या समोर. जर अं, काही असं लग्न तुटलं बी किंवा काही झालं तर तू टेन्शन नको घेऊ, टेन्शन नको घेशील असं नाही म्हणणं आहे. आशा नको ठेवू जास्त.
बाई तू अशा गोष्टी काऊन करू राहिली बरं?
हे पा, हे ताई आहे ना, मला म्हणून राहिली ती काही सांगू नको म्हणून रोहिणीले, आणि आता स्वतःच बडबड बडबड करू राहिली. सर्व सांगून देते का काय रोहिणीले? अजून काही पक्की खबर माहीत नाही आम्हाला, तरी बडबड बडबड करत आहे. बाई तू अशी कोण बोलायली? तू अशी बोलायली जसं काही आदित्यजीच्या बाबत तुला काहीतरी माहीतच झालं. काही माहीत झालं का? हां, काय गोष्ट काय सांग मला, सांग. तू अशी कोण बोलू राहिली? सांग रे बापा, काही माहीत नाही ना, साहीत नाही अजून नाही बाई काय बोलू राहिली?
नाही नाही वा, असं काही माहीत घेत नाही झालं, फक्त मी असं सांगू राहिली तुले.
नाही नाही नाही, तू अशीच नाही बोलू राहिली. हं, काही ना काही गोष्ट आहे. काही माहीत झालं का आदित्यजीच्या बारात? तुम्ही दोघी मापासून काही लपू राहिल्या का? हां, लपत आहे का तुम्ही दोघी काही?
<laughs> लपून आम्ही मोहिनी सांगू राहिले. नाही नाही नाही, काही लपू गिपू नाही राहिलो.
नाही मग अशी बोलू कशी राहिली तू? हां, काऊन काऊन बोलू राहिली? माझी धडधड करू राहिला बरं बाई, सांग बरं काय आहे तर खरं सांग लवकर. ह्या ताईचं तोंड कसं मुकं करू ते समजून नाही राहिलं मला तर.
<laughs> नाही मी म्हणून राहिली माणसानं पक्कं व्हायला पाहिजे. कसं आता माय पाय बरं, मी किती पक्की झाली, हां किती पक्की आहो मी. तुझ्या भाऊजीच्या बाऱ्यात मला काही माहीत झालं ना तर मला फरक नाही पडत, कारण की मी आता अंदरून पक्की झालेली आहे, पक्की झालेली आहे मी अंदरून.
पण मला काऊन तू त्यासारखं पक्कं व्हायला सांगू राहिली?
नाही व, अशीच सांगू राहिली असं. आता तासंग बोलू नाही शकत का मी? हां बहीण आहे नुसतं तू माईवाली, सहसा बोलू नाही शकत का?
नाही, तू आदित्यजीचं नाव घेऊन बोलू राहिली म्हणून म्हटलं. अं, ताई या बरं इकडे, काम आहे तुमच्यासोबत थोडं. बाई तो सर्व सांगून देते, फालतूच्या फालतू काही माहीत नाही ना साहीत नाही आम्हाला अजून. पहिले पोराच्या वयात आपल्याला पुरी जानकारी तर झाली पाहिजे, पुरं त्याच्या वयात इन्फॉर्मेशन आपल्याजवळ असली, सबूत असले तर मग आपल्याला काही बोलता येते. हां, तसं ते बाई काय बोलू राहिली काय माहिती, त्या बाईला बाई तर नाही समजू राहिलं. ह्या बाईला चुप कसं करू काय समजू नाही राहिलं मला तर. सोनूबाई, अ सोनूबाई इकडे या बरं थोड्या. हां, काम आहे मला, या इकडे.
मोहिनी थांब थोडीशी, रोहिणी संग बोलू दे.
तुम्ही बोलू नसतो पुरं काम बिघडू राहिला बापा. इकडे या आता खरी, लय अर्जंट काम आहे, या इकडे.
थांब ना, थांब पाच मिनिट.
या इकडे, सिमरनचा फोन आला.
आता नाही बाई, शिमरनचा फोन आला म्हणते. हा हा आली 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 आली.
कोण आहे सिमरन?
<laughs>
हसू काय राहिली बाई, कोण आहे सिमरन?
सिमरन <laughs> हे मोहिनी, मोहिनीची मैत्रीण आहे, मैत्रीण. हो हो मैत्रीण आहे.
वहिनी, अं, तुमची मैत्रीण सिमरन, काय काय मॅटर काय? अं, काही नाही, ते ते माझी मैत्रीण आहे ना सिमरन, तिच्याजवळ लय चांगलं सामान आलं म्हणते विकायला, हे चनपट्ट्या बांगड्या हे ते, तर बाईला घ्यायच्या होत्या, तर म्हणून मग ति- तिला फोन लावला होता, तर ते घेऊन येणार होती. तर ते म्हणे आता की मी काही घेऊन नाही येत म्हणे, तुम्ही सामान माघारी हां अं, सामान सुमान पाहासाठी. अशी कोणती मैत्रीण आहे का तुमची चनपट्ट्या बांगड्याचा बिझनेस करणारी? हं, नव्हती आतापर्यंत, करावं लागली. काय काय म्हणून राहिले म्हणे? काही नाही बाई, मी जातो म्हटलं, अं, ते आम्हाला सामान पाहायचं आहे. अच्छा, मी बी येतो ना मग तुमच्यासोबत, मला सामान घ्यायचं आहे थोडंसं, कानातले बांगड्या गिंगड्या.
<laughs> तुलाही घ्यायचं आहे का सामान? राहू दे ना, राहू दे ना, मी मा पसंत त्यासाठी घेऊन येतो. माई पसंत आवडत नाही का तुले? माई पसंत नाही आवडत तुले?
नाही आवडते, आता तुम्ही चाललाच बाहेर तर घरात नाही बसू बसून मी बोरू राहिली, मी येतो म्हटलं.
<laughs> तू काय येतो बाई, तू राहू दे, राहू दे, तू नको येऊ, आम्हीच जातो. फसली रे बाप्पा, मी फसली आता.
आता एवढ्या वेळची मी सांगू राहिली बाईले, डोळे दाखवू राहिली, आवाज देऊ राहिली, तरी बाई यायला तयारच नाही. बडबड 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 नुसती बडबड करू राहिली. बाई या बरं, आपल्याला जायचं आहे, चला. हो चला चला चला.
चला चला म्हणजे तुम्ही बी येता का? मी येत ना तुमच्यासोबत. आता चालल्यास तुम्ही तर. नाही राहू द्या, आम्ही दोघीजणी जातो येतो, मग तुम्ही आणि मी आपण नंतर कधी जाऊ. आता लग्नासाठी बी तर लागून ना मला सामान. हं? तर मी म्हटलं पाहून घेतो कसं सामान आहे काय आहे तिच्याजवळ. <laughs> आता आता लग्न लवकरच काढणार आहे म्हणे ना, आई म्हणत होती ना म्हणे लवकरच लग्नाची तारीख काढू म्हणे. <laughs> तर मग मी ना म्हटलं मला बी लागेल ना मग सामान, तर पाहतो म्हटलं कसं आहे काय आहे तर. <laughs>
असं आता लग्न करणार आहे ना, तर मग लवकर जा लागेल मला, लवकर जा लागेल. चालो लवकर मोहिनी, चाल.
हो बाई लग्न माया आहे, मला सामान पाहिजे. तू कुठं, तू यासाठी काय करतो घेऊन?
<laughs> मी म्हणत होती आता मी बी नवरींची बहीण आहो ना माय बाई, हं? मी बी तर चांगली दिसली पाहिजे ना, नाही का?
हो तू तर नवरींची बहीण आहे, तू तर चांगलीच दिसली पाहिजे. म्हणून म्हटलं चल मी बी येतो. हां आतापासून सामान घेऊन ठेवलं तर मग आठवणी आठवणीनं घेतल्या जाते. हां आतापासून थोडं थोडं सामान घेऊन ठेवायला पुरते. हां मग टायमावर मेकअपचं सामान आठवण नाही राहत तर काही न काही. हां तर म्हणून चल मी बी येतो त्यासोबत.
राहू दे ना, मी येतो त्यासाठी आठवणी आठवणी ना त्यासाठी सामान घेऊन येतो. तू तू इथंच थांब, तू घरीच थांब.
फसवलं का नाही बरं या बाईनं आता चांगलंच फसवलं.
हं, मोहिनी चाल लवकर चाल.
बरं चाल, तुम्हाला लवकर समजलं मी काय म्हणून राहिली तर.
समजलं समजलं बाई, सर्व समजलं. चाल आता चाल.
रोहिणीताई येतो आम्ही दोघे जाऊ ना, अं, तुम्हाला नंतर घेऊन जाईल. आता बाईला सामान पाहिजे ना, आता बाई जाईन ना ताईच्या घरी तर सामान नाही लागेल का? हां तर थोडंसं सामान घेतो म्हणतात बाई. अं, चला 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 सोनूबाई चला.
हो हो चाल चाल चाल.
बाई अशी कोण बोलू राहिली होती बरं? हं, काही ना काही हो, या दोघीमध्ये ननद भावजामध्ये काही ना काही खिचडी पकू राहिली, पण काहीतरी पकू राहिली, पण मला कोण नाही सांगू राहिल्या ह्या. विचारपूस करायला लागेल थोडीशी, याच्या दिमागात काय चालू आहे काय नाही. हं? विचारपूस करायला लागेल मला. अहो सोनूबाई तुम्ही तर लय हुशार म्हणता स्वतःले, मी लय हुशार आहो, मी लय हुशार आहो. काय बोल राहिला त्या रोहिणीताईसमोर? हां एवढी बडबड बडबड लगे लावलीस तुम्ही ना, मी तुम्हाला डोळ्यान दाबू राहिली, तुम्हाला आवाज देऊ राहिली, एक नाही ना दोन नाही माझी गोष्ट ऐकू राहिल्या तुम्ही. मोठ्या मला म्हणून राहिल्या त्या, काही म्हणू नको, काही बोलू नको, काही माहीत नाही पडलं पाहिजे, आणि स्वतःच बडबड बडबड करू राहिल्या त्या.
हो बाई ना, मी तुला माहीत आहे ना, बोलायला लागली की बस बडबड बडबड चालून जाते माईवाली. मला समजलंच नाही मी काय बोलायली आणि काय नाही तर.
मग ऐकत जा कधी कोणाचं, कोणी काही म्हणते तर ऐकत जा.
हो ना बाई, दिमागच नाही आहे मला. असे जाऊ ना मी, असे जाऊ म्हणून तर मानवऱ्यानं फायदा उचलला माया.
टेन्शन नका घेऊ, माझ्यासोबत राहसान तर सर्व शिकून देतो मी तुम्हाला. चला.
चाल चाल बाई मोहिनी चाल. आलता का त्या शिमरनचा फोन आलता का?
नाही नाही आला नव्हता अजून, आता ते गेलेली आहे ना ऑफिसमध्ये, विचारपूसच करत असाल. लावू ना तिला फोन आपण.
कुठे इथं लावता का फोन?
नाही नाही इथून नाही लावू फोन, कोण ऐकलं गिकलं तर. चला आपण तिकडे जाऊ बाहेर आणि बाहेर जाऊन फोन लावू.
हो चाल चाल माय चाल.
मी जातो थोडी याच्या मागं, कुठं जातात काय जातात कोणासंग बोलतात पाहतो. मला दालमध्ये काला वाटू राहिला थोडा थोडा, पाहतो मी कुठं चालले आता आणि कोणासंग बोलू राहिल्या, कोण आहे शिमरन.
अं, पूजा, तू माझं गिफ्ट पाहिलं का मग? कसं वाटलं तुला माझं गिफ्ट?
तुमचं गिफ्ट मला तुमच्यासारखंच वाटलं,
म्हणजे?
तुमच्यासारखं स्वीट. <laughs> पण कशाला एवढं महागडं गिफ्ट कशाला दिलं तुम्ही मला?
असं असं. हं, काही जास्त महाग नाही, तुझ्यापेक्षा जास्त काही महाग नाही आहे.
रिअली? <laughs> <laughs> तुम्ही ना खरं खूपच चांगले आहे, खूपच चांगले आहे तुम्ही.
पाय ना, हं? पाय ना तिकडे पाय ना. कुकडे पाहू गं शीतल? अगं तुझ्या मागं बघ मागं. हे का, हे तर मी रोजच बघते. आता एकसारखे नको पाहू त्यांच्या इकडे, शकून जाईन त्याले की त्याच्याच बारात बोलू राहिलो. कधीपासून चालू झाले?
नाही तेव्हापासून, तो गेला तेव्हापासून.
तो
हम्म, तो
डायरेक्ट बॉसलाच पाठवलं ना तर.
आता प्रमोशन बी पाहिजे ना तिला. हं? माग माग गिफ्ट बी भेटतात.
पण खरं अशी पोरगी नाही पाहिली बा आम्ही ना, अशी पोरगी नाही पाहिली.
जाऊ दे ग बाई, आपल्याला काय करावं लागते, ती काही करू.
हो नाही बाई, आपल्याला काय करावं लागते.
सर ते माझ्या प्रमोशनच्या बाबत काय झालं तर तुम्ही काही सांगितलं नाही?
होणार आहे, होणार आहे, लवकरच प्रमोशन होणार आहे. मी तसं प्रमोशनसाठी तुझं नाव रिकमेंडेड केलेलं आहे, लवकरच प्रमोशन होऊन जाईल तुझं.
Wow, very sweet of you. खरंच?
हो खरंच. मी तुला प्रोजेक्ट दिलं होतं, त्या प्रोजेक्टची फाईल नाही दिली तुम्हाला, सबमिट नाही केली अजून.
त्या सीमाले मगाशी सांगितलं मी ना, लवकरात लवकर फाईल दे. ते सिमरन आली, तिच्यासोबत बोलत बसली ते बी. सर त्या प्रोजेक्टच्या बाऱ्यात का? हो हो, त्याच्यावर काम चालू आहे ना, काम चालू आहे, लवकरच फाईल सबमिट करीन मी.
पूजा, ते जे तुला प्रोजेक्ट दिलेलं आहे ना, ते खूप इम्पॉर्टंट प्रोजेक्ट आहे. त्याच्यावर काम एकदम चांगल्याने आणि बारकाईने करशील. मला आधी फाईल सबमिट करून देशील, मी चेक करेन सर्व बरोबर आहे का नाही तर, कारण की त्याच्याच बेसिसवर तुझं प्रमोशन होणार आहे.
हो हो सर, हो ठीक आहे ठीक आहे. बॉसनं जे प्रोजेक्ट मला दिलेलं आहे करायला, ते प्रोजेक्ट मी आयडियानं सीमाला देऊन दिलेला आहे. सीमा त्या प्रोजेक्टवर काम करेन आणि त्याचं सर्व क्रेडिट मी घेईन. <laughs> आहे कोणी माझ्यासारखी हुशार?
हां ठीक आहे, काम चांगलं चालू आहे ना प्रोजेक्टवर?
बिलकुल बिलकुल सर, तुम्ही निष्काळजी राहा, बरोबर काम करत आहे मी, काम चालू आहे त्याच्यावर.
अरे इथं तर बॉस आहे. अरे जेव्हापासून मी गेली तेव्हापासून खूपच चेंज झालं ऑफिस नाही आपलं. बॉस पण चेंज झाले का? केव्हा चेंज झाले ते बॉस? अगं तू गेली तेव्हापासूनच आले ते. असं असं चांगले आहेत का? कायचे गं, एकदम खडूस आहे. फक्त हे पूजाच बरोबर हँडल करू शकते त्यांचे, बाकी कोणी नाही. तशी पूजा तर खूप चालाक आहे गं बाई, खूप चालाक आहे. मग नाही तर काय.
ए हाय सिमरन, तू जॉईन केलं का ऑफिस?
नाही गं, जॉईन नाही केलं. हे सीमासंग बोलायला आली होती, आठवण येत होती तर आली बोलायसाठी.
अच्छा अच्छा.
आम्हाला वाटलं एकदम आली तर जॉईनच केलं का काय ऑफिस? नाही नाही, मी दुसऱ्याकडे जॉब करत आहे, मला एकदम चांगला जॉब भेटला.
अं, खरं सांगू का, माझ्यासाठी पण तू एखादा जॉब पाय म्हटलं.
काहून इथं नाही चालू का चांगला तुझा जॉब?
काय गं, किती पण करा काही करा तरी काही क्रेडिट भेटत नाही, काही नाही.
अच्छा पूजा, मी चाललो कॅबिनमध्ये, लवकरात लवकर माझ्या टेबलवर फाईल आणा.
येस सर, आणतो ना.
इमिजिएटली माझ्या टेबलवरती फाईल आण. ओके.
Okay sir. हम्म, हे पा मॅडम, अजून हिची मैत्रीण गेलीच नाही, ही तर गप्पा गोष्टीच करू राहिली. तिथं बॉस फाईलसाठी माझी जीव घेऊ राहिला. ए सीमा, तुला मी काय सांगितलं होतं? लवकरात लवकर मला प्रोजेक्टची फाईल दे म्हणून, तू दिली का नाही अजून मला?
अगं देतो ना देतो ना, आताच आली नाही, बोलू दे ना थोडंसं.
मला लवकरात लवकर तू पंधरा वीस मिनिटात फाईल दे, नाही तर मी सरांना सांगून दे की तू ऑफिस वर्कमध्ये तुझ्या मैत्रिणी इथं बोलवतं आणि बोलतं म्हणून.
आताच तर आली काही. तसं पण हा टी टाईम आहे, हा ऑफिस टाईम नाही आहे, टी टाईम आहे. टी टाईममध्ये मी तिच्याशी बोलत आहे.
हं, लवकर दे पण मला फाईल. ओके? मला ते काही घेणं देणं नाही आहे, चाहे टी ब्रेक राव का लंच ब्रेक राव, मला काही घेणं देणं नाही. तू केव्हा पण बोलतीस अशी, पण मला फाईल तू टायमावर दे, खूप इम्पॉर्टंट फाईल आहे ती.
हं, देते देते.
हं.
का हो, अशीच आहे का? तिचं बोलणं अजून चेंज नाही झालं का? काय सगळं जशीच्या तशीच आहे. आता ते बॉसची चैती बी झालेली आहे ना, म्हणून एवढा हुकूम झाडते आमच्यावर. चल येतो आम्ही. हां सिमरन, येतो आम्ही. हो हो ठीक आहे ठीक आहे. सीमा तू पण ये लवकर, तुला फाईल सबमिट करायची आहे ना. बस आलीच गं, थोड्या वेळ हिच्याशी बोलते आणि येते. चल आपण चल, नाही तर आपल्याला पण ते बोली. का गं सीमा, ही टीम लीडर बनली का? हां कायची टीम लीडर तर. हां ती जान्हवी होती ना आधी टीम लीडर? हो, तिला बदलून हिला बनवलं टीम लीडर. बॉसची चैती आहे ना बाप्पा. बॉस चेंज झाला, टीम लीडर बी चेंज झाली. सिमरन तुला जे विचारायचं आहे ते लवकर विचारून घे, मग मला जायचं बी आहे. हो गं हो, मी तुझा जास्त टाईम नाही घेईन, फक्त पाच मिनिट. हां बोल ना. अगं मी सोडून गेल्यानंतर ऑफिस माझ्या जागेवर कोणी आदित्य आला होता का? कोणी एम्प्लॉय होता का इथं आदित्य नावाचा? हो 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 आदित्य का? हां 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 तू तू निघाल्यानंतर त्यांनी जॉईन केलं होतं ऑफिस, जस्ट त्यानं रिझाईन केलं. बरं त्यांनी का बरं रिझाईन केलं तर? ॲक्च्युली त्यानं रिझाईन का बरं केलं हे काही माहीत तर नाही आहे, काही याच्याबद्दल काही आयडिया नाही आहे, पण ऑफिसमध्ये लोक बोलत होते की त्याचा काहीतरी पर्सनल प्रॉब्लेम होता म्हणून त्यांनी रिझाईन केलं. काय पर्सनल प्रॉब्लेम होता तर? बघ एवढं तर काही आयडिया आहे नाही, मी कसं जास्त काही लेणं देणं ठेवत नाही. जेव्हापासून तू गेली ना तेव्हापासून आपल्या कामाशी काम ठेवते. बट ऑफिसमध्ये त्याच्याबद्दल गॉसिप चालू होतं. ते म्हणजे कोण? आदित्य आणि अजून कोणाच्याबद्दल चालू होतं का गॉसिप? अगं हीच, अजून कोण? पूजा. वेट वेट वेट, ह्या पूजाचा आणि त्या आदित्य तो मुलगा होता त्याचं काय मॅटर आहे? ते तर मला परफेक्ट काही माहीत नाही, पण यांचं काहीतरी चालू होतं, म्हणजे की रिलेशनशिपमध्ये होते वाटते. तू पाहिलं होतं का डोळ्याने? माहीत आहे तुला? पक्की खबर आहे? हा बाय, शंभर टक्के पुष्टी तर मी देऊ नाही शकत, पण जे ऑफिसमध्ये गॉसिप चालू होतं त्याच्यानुसार तर तेच होतं. आणि आता पण रिलेशनशिपमध्ये आहेत का नाही आहे बघून तर नाहीच वाटत आहे. काहीतरी दोघांमध्ये भांडणं झाले होते म्हणे आणि त्यानं ब्रेकअप केलं अशी पण खबर चालू होती. आणि नेमके भांडणं काय होते तर आता तुला पाहिलं ना डोळ्यानं? बॉस. काय खरं हे तुमचे बॉस? म्हणतात बा लोक की आदित्यसोबत पण तिचं अफेअर चालू होतं आणि बॉससोबत पण. अच्छा अच्छा, आणि आदित्य मुलगा कसा आहे गं? तो मुलगा तर खूप चांगला वाटला गं मला. गरीब होता, चांगला होता, सरांसंग बोलणं पण चांगलंच होतं त्याचं, कोणासोबत पण रिस्पेक्ट देऊन बोलत होता. मुलगा तर खूप चांगला होता. माहिती नाही काहून त्यांनी जॉब सोडला, तर अचानकच जॉब सोडला. आणि त्याचं कारण या पूजाला म्हणत आहेत सर्वजण. आणि तुला तर माहीत आहे ती कशी आहे तर, माहीतच आहे ना तुला? हो गं, पूजा तर माहीत आहे मला कशी आहे तर. आणि पूजासोबत अफेअर होतं, अजून कोणासोबत अफेअर होतं का? नाही नाही, पूजासोबत होतं हे माहिती होतं, ते पण गॉसिप चालू होतं ऑफिसमध्ये म्हणून माहीत होतं. आणि दुसऱ्या कोणासोबत जर असतं तर ऑफिसमध्ये तर माहीतच पडलं असतं कोणासोबत आहे काय आहे. तर ऑफिसमध्ये जर असतं तर, बाहेर असेल तर ते मला माहिती नाही, पण ऑफिसमध्ये तर फक्त पूजासोबत अफेअर होतं. आणि तसा पोरगा खूप चांगला होता, तो खूपच चांगला पोरगा. तुझी मैत्री होती का त्यासोबत? नाही, अशी पक्की फ्रेंडशिप तर काही नव्हती, पण कधी हाय हॅलो असं करत होतो आम्ही. आणि हिच्यासोबत अजून पण अफेअर चालू आहे का त्याचं? नाही, मला तर नाही वाटत असं की अफेअर असेल म्हणून. तू कसं काय म्हणू शकतो अफेअर नाही आहे म्हणून? कसं सध्या बी जर हिच्यासंग अफेअर असतं त्याच्यावाला तर त्या मुलांनी जॉब नसता सोडला. तूच विचार कर बरं, ते तो का बरं जॉब सोडेल? एवढा चांगला जॉब होता त्याच्यावाला, त्याने कशासाठी सोडला असेल जॉब?
तसंही ऑफिसमध्ये सर्व म्हणत आहे ना, या पूजामुळेच जॉब सोडला त्यांनी, ब्रेकअप झालं दोघांचं तर. म्हणजे खबर पक्की आहे, दोघांचं ब्रेकअप झालेलं आहे म्हणत आहेत सर्व. आता अंदरचं तर आपल्याला काही माहिती नाही, काही सांगू नाही शकत ना. हो ते पण आहे. म्हणजे हिचं दोघांसंग अफेअर होतं, बॉससोबत पण आणि आदित्यसोबत पण. हो, आदित्यसोबत आणि बॉससोबत दोघांसंग अफेअर चालू होतं. हे आदित्यला माहीत पडलं तर आदित्यनं तिच्याशी ब्रेकअप केलं. आणि तुला तर माहीत आहे ना ही कशी आहे तर लालची आहे खूप, जिथं तिचा फायदा आहे ते तिकडंच जाते म्हणून. आणि तुला माहीत आहे तिला आपलं काम कसं करून घेणं येते तर तिला प्रमोशन पाहिजे होतं म्हणून तिने बॉसला आपल्या जाळ्यात नाही फसवलं. हो हो हो. आणि अजून काही सांगू शकते का तू त्याच्या बाऱ्यात मला? अजून काही म्हणजे म्हणजे की कसा मुलगा होता, कसं त्याचं फ्रेंड सर्कल होतं, नाही का? त्या आदित्याचे जास्त तर काही फ्रेंड नव्हते, लिमिटेड लोकांसंग बोलत होता आणि जास्त बोलत पण नव्हता, कमी बोलत होता. पण ही कल्याणी नाही का, कल्याणी त्याची फ्रेंड होती, म्हणजे कल्याणी संग तो जास्त राहत होता. कल्याणीला त्याच्या बाऱ्यात सर्व माहीत असेल. कोण कल्याणी? आताच तर होती. तू म्हटलं असतं तर तिला आताच नसतं विचारून घेतलं. तू मला सांगितलं होतं का तू आदित्यच्या बाऱ्यात इन्फॉर्मेशन घ्यायला आलेली आहे म्हणून? जर तू आधीच सांगितलं असतं तर कल्याणीसोबत बी बोलून घेतलं असतं. अजून बी काही बिघडलं नाही, आता बोलून घेऊ कल्याणीसोबत. नाही नाही, तसा पण टी ब्रेक आता खतम झालेला आहे, मला पण जावं लागेल. ती ती येऊ नाही शकणार, तुला माहिती आहे ना ते टीम लीडर किती खडूस आहे तर. मग आता तू टेन्शन नको घेऊ, कल्याणीसोबत मी बोलून घेईन. आणि अजून आदित्यच्या बाऱ्यात काही इन्फॉर्मेशन माहीत पडते का तुला सांगेन. थोडं अर्जंट हा. हो हो हो. सिमरन, मला तू एक गोष्ट सांग, तुला अचानक त्या आदित्यच्या बाऱ्यात इन्फॉर्मेशन काढायची काय सुचली आणि त्याच्याबद्दल तू एवढी का बरं विचारू राहिली? अगं काम आहे, अर्जंट काम आहे, फक्त कोणाला माहीत नको पडू देऊ की मी आदित्यच्या बाऱ्यात इन्फॉर्मेशन घ्यायला आलती म्हणून. हो त्या गोष्टीच्या बाबत तर तू निष्काळजी राहा, पण तू कशाला त्याच्याबद्दल एवढी विचारपूस करू राहिली? काम आहे, थोडं पर्सनल काम आहे. फक्त तू या गोष्टीचं ध्यान दे की आदित्यच्या बाऱ्यात मी विचारपूस करू राहिली हे कोणालाच माहीत पडता कामा नाही. हां, you understand? Okay okay, fine fine. अगं सिमरन, एवढं तर मी तुझ्यासाठी करू शकतो ना? तू माझी मैत्रीण आहे, मैत्रिणीसाठी एवढं नाही करीन तर काय कामाचं? असंच समजून घे, मी पण मैत्रिणीसाठीच करू राहिली. हां ठीक आहे ठीक आहे, चल मी जातो, मला पण टीम लीडरला फाईल द्यायची आहे, नाही तर अजून ते मलाच बोलत. माहिती आहे ना तुला कशी रागावून गेली तर ती आताच? हो हो गं, ठीक आहे ठीक आहे. तू मला तुझा एवढा मूल्यवान टाईम दिल्याबद्दल thank you हां, thank you so much. अगं असू दे ना, मैत्रिणीसाठी काय एवढं नाही करू शकत का मी? आणि कल्याणीला विचारून अजून थोडीशी इन्फॉर्मेशन कलेक्ट करशील ना प्लीज? हो हो ठीक आहे ठीक आहे, चल येतो मी. हां हो हो, चल चल येते मी पण येते, मला आता माझ्या मैत्रिणीचा फोन असेल. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, बाय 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 बाय.